दिंडोरी तालुक्यातील गौरी गणेशाला आज निरोप. दिंडोरी तालुक्यातील 3 दिवस मुक्कामी आलेल्या गौरी म्हणजे महालक्ष्मी यांना आज 3 दिवसांचा पाहुणचार झाल्यानंतर त्यांना आज विसर्जित करण्यात आले. आदल्या दिवशी गौरीचं आगमन, दुसऱ्या दिवशी सुहासिनी भोजन व तिसऱ्या दिवशी नैवेद्य करून त्यांना विसर्जित करण्यात येते. दिंडोरी तालुक्यातील करंजवन व दिंडोरी इथं गौरी पूजनाचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला.
डबल गौरी आलेलं म्हणजे आलेले आहेत, लक्ष्मी आलेल्या आहेत, काय सांगाल?
दोन महालक्ष्मी आहेत गौरी, त्या माझ्या सासूबाईंनी माझ्या लग्नानंतर घेतलेल्या आहेत आणि तिकडच्या दोन आहेत त्या माझ्या आईच्या माहेरच्या आहेत. मला मामा नाही, त्याच्यामुळे मग ते आजी मरायच्या अगोदर मला म्हणे, का गं माझ्याकडचे देव तू घेशील का, नाही तर मला ते गंगेत टाकून द्यावे लागतील. तर मी ब्राह्मणाला विचारलं, त्यांचे देव मी घेऊ का, ते चांडोलेच होते, मी चांडोलेच आहे. तर ब्राह्मणाने सांगितलं, घे, तुझं कल्याणच होईल. मग तेव्हापासून माझ्याकडे जवळजवळ 35 वर्षापासून माझ्याकडे त्या पाहुण्या आलेल्या आहेत. आता त्या माझ्या होऊन गेल्या.
बरं, एकंदरीत ते लहान जे बाळ आहे मध्ये, बऱ्याच ठिकाणी गौरीच्या ठिकाणी लहान बाळ नसतात, काही बाहुले ठेवलेले असतात, ते नेमकं काय ते सांगा.
आमच्याकडे दोन्ही त्या बहिणी असतात, एक थोरली एक धाकटी. त्या येताना बाळाला बरोबर घेऊन येतात. काही ठिकाणी बाहुल्या ठेवतात, पण आमच्याकडे कळशीवरती त्यात गहू भरून तांब्या ठेवून त्याला कुंची लावून त्यांचं बाळ तयार करतात. म्हणजे महालक्ष्मी आल्या पण घरादाराशी लेकरा बाळाशी माहेरी आल्या, असा त्याचा अर्थ आहे. आणि मध्ये जी आहे ती आमची कुलस्वामिनी आहे, राजगुरुनगर कन्हेरसरची यमाई माता.
राजगुरुनगरच्या. आपण पाहू शकतो की ह्या ठिकाणी दिंडोरी व वणी शहरातील सकाळी 11 वाजल्यापासून महिला भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर होत असते. दिंडोरी, नाशिक, 11 सप्टेंबर 2024. आपण पाहू शकतो की श्री गणेशाची स्थापना झाल्यानंतर गौरी किंवा लक्ष्मी माता यांचं या ठिकाणी पूजन केलं जातं. आपण दिंडोरी तालुक्यातील करंजवन या गावी आहेत. आता जरी दुपारचे 3 वाजले तरीसुद्धा गौरी पूजनासाठी महिला भाविकांची गर्दी प्रचंड म्हणजे वाढलेली आहे. आता आपल्याबरोबर बोलण्यासाठी देवळा तालुक्यातून आलेल्या ताई आहेत. ताई, एकंदरीत तुम्ही गौरीच्या पूजेसाठी आता करंजवनला आलेत, काय सांगाल?
आम्हाला इथे येऊन खूप खूप आनंद होतो. आम्ही 2 वर्षापूर्वी पण महालक्ष्मींच्या यांना आलेलो होतो. तो जो महालक्ष्मींचा जो आशीर्वाद असतो तो इथे आल्यानंतर आम्हाला तो प्राप्त होतो आणि आम्हाला अशी ओढ लागलेली राहते की आम्हाला आमंत्रण असो वा नसो, पण आम्ही महालक्ष्मीच्या दर्शनासाठी नक्की येणारच.
हे कितवं वर्ष तुमचं इथं?
आमचं हे दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष. इथं आल्यानंतर देवी नवसाला पावतात असं म्हणलं जातं.
हो.
असा काही अनुभव तुम्हाला आला का?
असा अनुभव फक्त मी आईला एवढंच मागते की मुलं बाळं सुखी ठेव, सगळ्यांचं आयुष्य आरोग्य चांगलं ठेव आणि त्या पद्धतीने आई आजपर्यंत तिने केलेलंच आहे आणि याच्या पुढेही करणार, ही आम्हाला खूप खूप आईकडून म्हणजे आशीर्वाद आहे आईचा आम्हाला.
आपण पाहू शकतो की संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील भाविक हे दर्शनासाठी येत असतात. ताई, गौरी कधी येतात आणि त्यांची स्थापना कधी केली जाते?
गौरी या गणपतीनंतर ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींचं आगमन राहतं. अनुराधा नक्षत्रावर गौरींचं महाप्रसाद राहतो. त्या दिवशी सवाशिनींना पूर्णवर्ण हे महालक्ष्म्यांना पूर्णवर्णाचा नैवेद्य राहतो. त्या दिवशी सकाळी सवाशिनींचं जेवण राहतं आणि संध्याकाळी सर्वांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला जातो. आणि मूळ नक्षत्रावर गौरींना खीर, कानोले, वरण भाताचा असा नैवेद्य दाखवून त्यांचं मूळ नक्षत्रावर बोळवण केलं जातं.
बरं, एकंदरीत हा 5 दिवस चालणारा उत्सवामध्ये 3 दिवसाचा उत्सव गौरीपूजनाचा असतो.
3 दिवसाचा.
या ठिकाणी संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून व दिंडोरी तालुक्यातील भाविक हे दर्शनासाठी येत असतात. दिंडोरी, नाशिक.